नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं dnyanraddhaच्या संदर्भातून या पंधरा तारखेचा विषय आपण मनी धरला होता, नेमकं तेच झालं. ते म्हणतात ना, फसव्याजवळ गेल्यानंतर आपल्याला फसवीचगिरी मिळणार. वास्तविकता सत्य काय आहे आणि असत्य काय आहे हे याची परीक्षा घोडा आणि मैदानातच कळत असते. कारण की घोडा मैदानात किती पळतो, त्याचा त्याचा स्टॅमिना किती, म्हणजे त्याचा दम किती आहे, आणि ते नंबर काढण्यासाठी किंवा त्याची जी परिक्रमा पूर्ण करण्यासाठी जी शर्त लावतो त्यामध्येच त्यामुळंच म्हणणं आहे घोडा घोडा आणि मैदान जवळच असतं. त्या पद्धतीने काल कुटेंचं झालं. कुटेंच्या संदर्भातून ज्या अफवा बाजारात विविध पद्धतीनं पेरल्या जात होत्या त्याच पद्धती अफवा अजून एक सोडून त्यांनी आपल्या ग्राहक म्हणजे ठेवीदारांना थोडं संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला. वास्तविकता ही संभ्रमित होणं आता खऱ्या अर्थानं ठेवीदारांकडून आता कमी झालंय, कारण की ठेव कुटेंच्या कोणत्याच शब्दावर ठेवीदार विश्वास ठेवत नाहीये. तरीही ज्या पद्धतीनं या गोष्टीचा प्रोपोगंडा या लोकांनी लोकांच्या मार्फत केला होता आणि ज्या पद्धतीनं त्यांनी त्या साडेतीनशे कोटीची बीजी बँक गॅरंटी आम्ही कोर्टात दाखल करणार आहोत आणि ती को कोर्टात दाखल करून आम्ही पुढच्या प्र परिक्रमेकडं म्हणजे एक हजार पन्नास कोटीच्या परिक्रमेकडं वळणार आहोत अशी भूमिका त्यांनी बाजारपेठेत पसरली होती. एक हजार पन्नास कोटीची प्र विषय हा काल कानावर आला, म्हणजे अशी एकूण चौदाशे कोटी रुपये हे ते कोर्टात जमा करणार होते. पण वास्तविक सत्य हे झालं की कुटेंचे वकील आले सव्वा अकरा वाजता माननीय न्यायालय न्यायाधीशांच्या दालनाबाहेर उभे राहिले. त्यानंतर त्यांनी काय प पवित्रा घेतला अजूनही ते पवित्र्याची गोष्ट या हायकोर्टाच्या पोर्टलवर नमूद झालेली नाही आहे. कारण की ज्या पद्धतीने हायकोर्ट आपली रोजची रोज माहिती या पोर्टलच्या माध्यमातून देत असतं की आज कोणत्या वकिलाने काय स्टेप घेतली, या संदर्भात कशा पद्धतीनं प्रतिवादी किंवा आरोपींच्या वतीनं यावर युक्तिवाद करण्यात आला किंवा मागणी करण्यात आली, या पद्धतीची जी माहिती त्यांच्या पोर्टलवर सापडते. आज आजही दुपारपर्यंत आम्ही ते शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु कसलीही माहिती आज पोर्टलवर भरण्यात आली म्हणजे अपलोड करणं करण्यात आलेली नव्हती. असंच दृष्टिक्षेपात आल्यानंतर या संदर्भात काल रात्री काही मित्रांशी किंवा एका ग्रुपवर चर्चा झाली आणि त्या ग्रुपच्या चर्चेनुसार ही सगळा विषय तुमच्या संदर्भात मांडतोय.
वास्तविक परिस्थिती सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणलं तर तुम्ही एकाला एक वेळ मूर्ख बनवू शकता, पण आर्थिक विषय आला की त्यावर वारंवार मूर्ख बनवण्याची जे पैत्रे कुटेंनी अवलंबले आहेत ना, तेच पैत्रे आज खऱ्या अर्थाने ठेवीदारांचं मन खच्चीकरण करण्याच्या मागे आहे. खऱ्या अर्थानं या संदर्भात ज्या पद्धतीनं कुटेंनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका कोणत्या अर्थे हा सामाजिक बदल घडवण्याच्या पद्धतीने होती का सामाजिक दायित्व निर्माण करण्याच्या संदर्भातून होती हे कुटेंनाच माहिती. परंतु जेव्हापासून त्यांचा dnyanraddhaचा गाडा हा अर्धवट फसला आणि त्यानंतर त्यांनी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं करत करत लोकांना तारखा देत राहिले, परंतु त्या तारखा काही कधी काही सत्यात उतरल्या नाहीत. परंतु त्यानंतरही कायद्याची जी चौकट सुरू झाली त्या कायद्याच्या चौकटीत सुद्धा आता कोर्टाकडूनही आता तारखा ज्या पद्धतीने मिळत आहेत, परंतु या तारखा कोर्टाच्या कार्यपद्धतीनं मिळत आहेत, परंतु त्या कोर्टाच्या कार्यपद्धतीच्या तारखेचा आता हाही गैरवापर आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी करतायत. ज्या पद्धतीने काल त्यांनी उचकावण्याचा प्रयत्न केला, ठेवीदारांना उचकवण्याचा प्रयत्न केला, वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या मॅडम आहेत ते माननीय न्यायाधीश मॅडम आहेत त्या बहुतेक तीस तारखेला रिटायर होणार आहेत आणि दहा जून ही पुढची तारीख ठरवलेली आहे, म्हणजे ठेवलेली आहे. आता ज्या पद्धतीनं बेंच येईल ते बेंच पुन्हा त्या गोष्टीचा अभ्यास करेल, त्या पद्धतीचं पडताळणी करेल आणि त्यानंतरच बाकीच्या गोष्टीचा जो निकाल आहे किंवा जे काही विषय आहे ते समोर पटलासमोर येईल. पण वास्तविक स्वरूपात कुटेंच्या वकिलांकडं जर साडेतीनशे कोटी रुपयाच्या बीजी हस्तगत होत्या, त्याच्या हातात होत्या, तर त्या शिंदे नावाच्या वकिलांनी ती बीजी काल कोर्टात का सबमिट केल्या नाहीत? कारण या संदर्भातला एक विनंती अर्ज जरी हेरिंग तुमची हेरिंगसाठी वेळ मिळाला नसेल तर तुम्ही ज्या सुरुवातीला तुमच्या फाईल्समध्ये तुम्ही जे अर्ज नमूद करता त्या अर्जासोबत या बीजी तुम्हाला माननीय न्याय न्यायालयांसमोर या गोष्टी मांडता आल्या असत्या. कदाचित जर त्या बीजी रिजेक्ट करण्यात आल्या असत्या तर न्यायालयांनी ते वापस की ही सुद्धा केल्या असत्या, पण त्याच्यावर शेरा मारून दिला असता. परंतु या पद्धतीचा काहीही संदर्भ कुटेंच्या वकिलांकडून दिसलेला नाही. जेव्हा उलट ठेवीदारांनी जे काही उपस्थित ठेवीदार आहेत त्यांनी त्या संदर्भात विचारणा केली तर त्यांची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून सांगितलं की आजची डेट तर झालेली आहे, परंतु तुम्ही जवळची डेट तुमच्या वकिलांना सांगून जवळची डेट घेण्याचा प्रयत्न करा, त्यामध्ये आपण अजून एक हजार पन्नास कोटीची बीजी म्हणजे अशी एकूण चौदाशे कोटी रुपयाच्या बीजी आपण कोर्टासमोर मांडू आणि खऱ्या अर्थानं हा विषय जितक्या लवकर सोडवता येईल. पण वास्तविक स्वरूपात हा विषय बीजीच्या संदर्भात नव्हता.
हा विषय जो होता तो कुटेंवर जे बासष्ट एफ आय आर दाखल झाली किंवा दोष दोषपत्र दाखल झाले, त्या दोषपत्रांना एकत्र करून त्यांच्यावर एकत्रित खटला चालवावा का या संदर्भातून घेतलेला हा घेतलेली ही तारीख होती, जेणेकरून या दोन्ही गोष्टीमध्ये कोर्टाचाही टाईम वाचेल, ठेवीदारांचाही टाईम वाचेल आणि ज्या पद्धतीने हे प्रकार लवकरात लवकर मार्गी लागेल या संदर्भातून हा विषय मांडण्यात आला असावा असं वाटतं. परंतु वास्तविक स्वरूपात तात्विक गोष्टीमध्ये जेव्हा ह्याची शहानिशा काही कायदे पंडितांकडून करण्यात आली तर अशा पद्धतीचे क्लस्टर केसेस म्हणजे एकत्र क्लबिंग करून एखाद एखाद्या गुन्ह्यातले केसेस म्हणजे ते एखादा जर आबरू नुकसानीचा दावा असेल किंवा एक काही वेगवेगळ्या पद्धतीनं जे स्टेटमेंट वापरून ज्या पद्धतीनं त्रास देण्यासाठी विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होतात त्यांच्यासाठी हा पवित्रा वापरला जातो. परंतु फौजदारी केसमध्ये या पद्धतीची प्रक्रिया म्हणजे ज्या पद्धतीनं हा चारशे वीसचा घोटाळा आहे, फसवणुकीचा घोटाळा आहे आणि या फसवणुकीच्या घोटाळ्यामध्ये आतापर्यंत तरी अशी क्लबिंग करून कोणते मॅटर चालवले गेले का, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की dnyanraddhaच केस आगळी वेगळी आहे. या dnyanraddhaच्या माध्यमातून नवीन नवीन, कारण की महेश मोतेवारांचं प्रकरण या अगोदर घडलं, पण महेश मोतेवारांच्या प्रकरणात एवढा हाय प्रोफाईल विषय नव्हता, त्याच्यात त्या संदर्भातून सामाजिक चेतना आणि सामाजिक ठेवीदारांची जी भावना होती तेवढ्या पद्धतीने प्रगट झालेली नव्हती, त्यामुळे ते प्रकरण कशा पद्धतीने चाललं हे आजही कुणाला माहीत नाही. परंतु dnyanraddhaचा जो विषय ज्या पद्धतीने विधिमंडळात या गोष्टीची चर्चा झाली, या सामाजिक पटलावर याची चर्चा आहे, आमच्यासारख्या यूट्यूबरच्या माध्यमातून याची वारंवार चर्चा होते आणि या चर्चेच्या माध्यमातून हा विषय नेहमी तेवत ठेवलेला आहे. त्यामुळं या dnyanraddhaच्या या विषयाला खऱ्या अर्थानं सामाजिक चेतनेत खर जो एक नवीन आयाम देऊन आणि ज्या पद्धतीचे या पद्धतीच्या बँका तयार करून ज्या पद्धतीची फसवेगिरी सर्वसामान्य लोकांसोबत करण्यात आलेली ना, त्या फसवेगिरीलाच खऱ्या अर्थानं मूठमाती देण्यासाठी ही केस फार अत्यंत गरजेची, कारण की या निर्णयावर सामाजिक चेतनेवर ज्या पद्धतीचे परिणाम पडतील आणि येणाऱ्या काळामध्ये ही ही जी केस आहे ती एक मील का पत्थर, हिंदीत मील का पत्थर म्हणजे एक दीपस्तंभ म्हणून सगळ्यांना पथदर्शक करत राहील. परंतु खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या मुसक्या आता या मल्टीस्टेटच्या माध्यमातून आवळल्या पाहिजेत आणि ज्या पद्धतीने लोकांना फसवेगिरी करण्यासाठी ज्या विविध ल-, कारण की प्रत्येक राजकारणी बोलतोय, अजितदादाही बोलले, मुख्यमंत्रीही बोलले, प्रकाशदादाही बोलले, नारायण कुचेही बोलले, बबनराव लोणीकरही बोलले, राजीव भैया टोपेही बोलले, सगळे बोलतायत, परंतु वास्तविक स्वरूपात त्याच्यात फळ काय येत आहे ते या, या सगळ्या गोष्टीचा जर रिझल्ट असेल तो झिरो आहे.
कारण की आजही त्या प्र प्रकारच्या ज्या काही स्क्रुटन्या या dnyanraddhaमध्ये व्हायला हव्यात त्या पद्धतीच्या स्क्रुटनी अजूनही झालेली नाही आहे. डाटे हातात आहेत पण त्या नेटविनच्या सॉफ्टवेअरशिवाय ते वाचता येत नाही, म्हणजे समोर असून आंधळेपणा. या सगळ्या गोष्टी जरी असतील तर त्याच्यातला खऱ्या अर्थानं आता शासनाने या गोष्टीचा छडा लवकरात लवकर लावून या ज्या काही अडकलेल्या ठेवीदार आहेत की जे अत्यंत डबघाईला आलेले आहेत त्यांचा हा विषय, कारण की मोठ्या ठेवीदारांचं भागू शकतं पण जे दहा लाखातल्या आतले ठेवीदार आहेत की ज्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे त्या जीवन मरणाच्या प्रश्नाला बघून खऱ्या अर्थानं या गोष्टीची सुटका करावी आणि लवकरात लवकर सामाजिक चेतनेत या dnyanraddhaचा निर्णय व्हावा हीच विनंती. नमस्कार.